मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
प्रतापगड स्वागत कमानीवर क्रेन आणि जेसीबीच्या साहाय्यानं गुलाब पाकळ्यांनी उधळण करत केंद्रीय मंत्री बनल्यावर पहिल्यांदा जिल्हा मुख्यालयी आलेल्या प्रतापराव जाधव यांचं दिमाखात झालेलं स्वागत. ग्रामदेवता जगदंबेची महापूजा, कारंजा चौकात भारत माता पूजन, जयस्तंभ चौकामध्ये स्वागताचा अभूतपूर्व जल्लोष, शिवस्मारकावर महाराजांची महाआरती, ठिकठिकाणी मंत्री महोदयांचं उत्स्फूर्त स्वागत होत होतं. ओंकार लॉनवर पोहोचताच पोलीस बँड पथकानं जयोस्तुते या मंगल गीतानं दिलेली सलामी, नंतर झालेला अभूतपूर्व नागरी सत्कार अशा क्रमानं केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या स्वागतानं बुलढाणा नगरी दुमदुमून गेली होती. अपेक्षा न ठेवत राजकारणात आलो, अपेक्षेपेक्षा खूप मिळालं. आता केंद्रात राज्यमंत्री मिळाल्यावर बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची कास धरून सोबतीनं मार्गक्रमण करू, अशा भावना सत्काराला उत्तर देताना नामदार जाधव यांनी व्यक्त केल्या. केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नामदार प्रतापराव जाधव यांचं रविवारी दिनांक तीस जून रोजी आगमन झालं असता बुलढाणा नागरी सत्कार समितीच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय गायकवाड तर बुलढाणा अर्बनचे राधेश्याम चांडक, उपाख्य भाईजी बारोमासकार प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांच्या हस्ते मुख्य सत्कार संपन्न झाला. यावेळी मंचावर आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, माजी आमदार विजयराज शिंदे, ध्रुपदराव सावळे, हर्षवर्धन सपकाळ आणि डॉक्टर शशिकांत खेडेकर, काँग्रेस नेते विजय अंभोरे यांच्यासह ज्येष्ठ नेते गोकुळ शर्मा आणि मुक्तारसिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष पूजाताई गायकवाड, युवा सेनेचे नेते मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत आणि शांताराम दाणे, भाजप नेते योगेंद्र गोडे तथा सत्कार समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती. आरंभी प्रास्ताविकातून सत्कार सोहळ्याच्या आयोजनासाठी भूमिका समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांनी विशद केली. प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांनी प्रतापरावांचे कृषी संस्कृतीशी जुळलेले नाळ सांगितले. प्रतापरावांचा स्वागत करत मलकापूर ते सोलापूर रेल्वे मार्गाची मागणी आमदार धीरज लिंगाडे यांनी केली. गोकुळ शर्मा यांनी प्रतापरावांच्या गत आठवणींना उजाळा देऊन भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. राधेश्याम चांडक यांनी प्रथम प्रतापरावांचं स्वागत करत शिक्षण क्षेत्राची दुरावस्था नमूद करून जागतिक कीर्तीचं लोणार सरोवर आणि ऐतिहासिक ठेवा सिंदखेड राजा या पर्यटन स्थळाच्या भरभराटीची अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्षीय मनोगतात आमदार संजय गायकवाड यांनी प्रतापरावांच्या विजयाची परंपरा सांगून जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या प्रयत्नातून होत असलेल्या जनविकास कामांना आता अधिकाधिक गती प्राप्त होईल हा ठाम विश्वास व्यक्त करत असतानाच बुलढाणा शहर आणि मतदारसंघात चालू असलेल्या कामांची माहिती देत प्रतापरावांचा हा नागरी सत्कार बुलढाणेकरांसाठी आनंदाची पर्वणी असल्याचं सांगितलं. नामदार प्रतापराव जाधव यांनी सत्काराला उत्तर देताना पुढे म्हणाले की बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन जेव्हा शिवसेनेत काम सुरू केलं तेव्हा शिवसेना सत्तेत येईल असा विचारही केला नव्हता. ऐंशी टक्के समाजकारण शिवसेनेचं मूळ सूत्र, त्यामुळे आमदार, खासदार, मंत्री हो असं स्वप्नातही वाटत नव्हतं. अपेक्षा नव्हती पण काम करत होतो. आधी आमदार म्हणून पुढे मंत्री, खासदार आणि आता केंद्रीय मंत्री जनहितांच्याच कामाला प्राधान्य दिले. अटलजींच्या स्वप्नातील नदीजोड प्रकल्प बुलढाणा जिल्ह्यात पैनगंगा, नळगंगा आणि पैनगंगा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तो प्रकल्प आला तर शेतकरी संपन्न होईल. भक्ती मार्गाला विरोध आहे हे ठीक असलं तरी मात्र कोणताही विकास पाहिजे असल्यास अंतःकरण उदार ठेवण्याची भूमिका हवी. सिंदखेड राजा आणि लोणार विकास आराखड्यातील उर्वरित निधी खेचून आणू. आयुर्वेद रुग्णालय जिल्ह्यात येत आहे. खूप संकल्पना आहेत, त्यामुळे विकासाची कास धरून सोबतीनं मार्गक्रमण करू अशी भूमिका प्रतापरावांनी व्यक्त करत या नागरी सत्कार सोहळ्यात जिव्हाळा असल्यामुळे तो अभूतपूर्व झाला अशी कौतुकाची थाप दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जया भारती चंद्रशेखर जोशी यांनी केले. नंतर सत्कार समितीच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आले. प्रमुख मान्यवरांचे सत्कार डॉक्टर गजानन पडघाण, डॉक्टर राजेश्वर उबरहमडे, निलेश भुतडा, श्रीकांत गायकवाड, पृथ्वीराज गायकवाड, अरविंद होंडे, मंदार बाहेकर, प्राध्यापक युवराज वाघ, तुषार सावजी, मोहन पऱ्हाड, प्राध्यापक अनिल रिंडे, प्राध्यापक अमोल वानखडे, गुलाबराव कडाळे, डॉक्टर दुर्गासिंग जाधव, प्राध्यापक सुनील जवंजाळ, डॉक्टर गायत्री सावजी, डॉक्टर स्मिता चेकटकर, स वैशाली ठाकरे, सिद्धार्थ शर्मा, सुनील देशमुख, मोहन पवार, अरुण जैन, नितीन शिरसाट, आदींनी केले. नागरी सत्कार समितीच्या वतीनं मंत्री महोदयांना दिलेली बैलगाडी भेट लक्षवेधी ठरली. कार्यक्रमाची सुरुवात क्षितिज निकम आणि ज्ञानदा काळे यांच्या योगानं झाली. मानपत्र प्रदान करून घेताना त्यांच्या ऑडिओ अनेकांच्या मनाचा ठाव घेऊन गेला. नंतर विविध संस्था आणि संघटना तथा नागरिकांच्या वतीनं प्रतापरावांचा सत्कार तासभर चालला. अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध हा नागरी सत्कार सोहळा ठरला. तो बुलढाणा शहरासाठी अभूतपूर्व, तेवढ्याच जिल्ह्यासाठी पथदर्शक. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.